नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भूषण धूत आणि स्वागत आहे तुमचं भूषण धूत अकॅडमीच्या या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण राज्यसेवा मेन्स 2024 याच्या अनुषंगाने एक लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये जवळपास आतापर्यंत 4 ते 5 लेक्चर आपले अपलोड झालेले आहेत. त्याच्यामधलं सगळ्यात जास्त आपलं लेक्चर जे काही आहे तर अभिजात भाषेचं लेक्चर आपण घेतलं होतं, जो की मोस्ट प्रेडिक्टेबल निबंध आहे. त्यानंतर अपेक्षित निबंध लेखन सिरीज, त्यानंतर निबंधाची सुरुवात आणि शेवट कशी करायची याच्याबद्दलचे आपण लेक्चर्स घेतले होते. तर अनेक विद्यार्थ्यांची मला डिमांड आली होती की एक छोटं लेक्चर जे आहे सारांश लेखनाबद्दल, जे प्रिसिस रायटिंगचा जो काही पार्ट आहे तो आणि भाषांतराबद्दल ते घ्या. सोबत विद्यार्थी मित्रांनो, आपण वन नेशन वन इलेक्शन आणि आणखी पण असे एक दोन टॉपिक्स आहेत जे यावर्षी प्रेडिक्टेबल आहेत, ते निबंध आपण घेणारच आहोत. तर आजचं आपलं जे काही डिस्कशन आहे जे आपण 20 to 30 मिनिट्समध्ये डिस्कस करणार आहोत, तसं बॅचमध्ये मी 1.5 तास 2 तास हा टॉपिक डिस्कस केलेला आहे पूर्ण डिटेलमध्ये, पण त्याचं एकदम शॉर्टमध्ये क्रिस्प आपण घेणार आहोत की सारांश लेखन प्रिसिस रायटिंग हा पार्ट कसा लिहिला पाहिजे आणि नेमका हा कन्सेप्ट असतो काय. तर नेमकं जर का बघितलं तर या प्रिसिस रायटिंग जो आहे की हा जसं आपण उत्तर पुस्तिका आपली जी काही असते मित्रांनो, तर त्या उत्तर पुस्तिकेचा जो जसं आपण ओपन करतो तर त्याच्यामध्ये पहिला एक पेज असतो तो कच्चे कामासाठी जागा असते आणि त्याच्यानंतरचा जो काही पेज असतो तो तो प्रिसिस रायटिंग तुम्हाला त्याच्यामध्ये दिलेलं असतं आणि ते आपल्याला लिहावं लागतं. तर तिथं उत्तरपत्रिका उत्तर पुस्तिका जी आहे ती तुम्ही जर का ओपन केली तर त्या उत्तर पुस्तिकेमधनं आपल्याला असे पहिले तर इथे टायटलसाठी जागा दिलेली असते. तर नेमकं आपण जर का बघितलं तर हा जो सारांश लेखन जो आहे तर त्यात मेन्शन केलेलं असतं की 1/3, 1/3 ज्याला आपण म्हणतो, 1/3 सारांश लिहा आणि त्याला योग्य शीर्षक द्या. ओके, आणि उत्तर पुस्तिका आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा अपलोड केलेली आहे, इथे मी काय पुन्हा दाखवत बसण्यामध्ये वेळ घालवणार नाही तुमचा. तर पहिले इथे आता मला माहिती आहे की टायटलसाठी जागा असते. नेमकी आपल्याला 4 बॉक्सेस दिलेले असतात टायटलसाठी, 1 2 3 आणि 4, जवळपास 4 हे असतात त्याच्यामध्ये दिलेले, बरोबर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काय लिहावं लागतं, टायटल, आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला जे सारांश आहे त्याला लिहावं लागतं. तर सारांश जो आहे तो 1/3 असला पाहिजे, 1/3 जी काही लेंथ आहे आपली. मग नेमका आयोग लेंथ किती यूज करतात, आता नेहमी ती व्हॅरी होते, पण अप्रॉक्सिमेटली ॲव्हरेज लेंथ जी आहे ती जवळपास 250 शब्दाच्या आसपास आपली असते. तर कधीही 300च्या प्लस पण जाऊ शकते, कधी 250 पेक्षा कमी पण जाऊ शकते, पण आपण ॲव्हरेज जर का पकडला तर तो 250च्या आसपास राहतो. आता तो त्याच्यामध्ये तुम्ही सरळ करायचं, नेमकं बेस्ट पार्ट हा आहे MPSCचा की ती तिथे शब्दसंख्या तुम्हाला देते. मग शब्दसंख्या दिलेली असल्यामुळे तुम्हाला सरळ सरळ त्याला डिवाइड बाय काय करायचं, 3 करायचं. एखाद दोन शब्द मागे पुढे झाले तर ठीक आहे, समजा 250 पान 250 शब्द दिलेले असतील, बरोबर आहे, तर तुमचं जवळपास किती होतात त्याचे 1/3 जर आपण केले तर 83.80 म्हणजे 85 शब्द जे आहे ते मध्ये तुमचा जो काही हे आहे तो संपला पाहिजे. पण एकदमच मी बघतो, खूपदा पेपर चेक करतो, आपले टेस्टीचे पेपर झालेले आहेत की त्यामध्ये विद्यार्थ्यांनी जवळपास 100 120 शब्दापर्यंत पण निबंध दिलाय. तर जर 300 शब्दांचा जर निबंध आला तर 100 शब्द मॅक्स तुमची गेली पाहिजेत, त्याला 120 115 असं करत बसू नका.
तर त्याच्यामुळे मार्क्स कमी होतात. एक वेळचं थोडं कमी लिहिलं तर चालेल, पण जास्त शब्दसंख्या जाऊ द्यायची नाही. ठीक आहे, तर एक आपल्याला ही केअर घ्यायची आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर नेमकं हे लक्षात घ्या त्याच्यामध्ये की सारांश लिहिताना विद्यार्थ्यांचा दुसरा प्रश्न असतो की आपण पॅराग्राफ्स केले पाहिजेत का? तर काही लोक हो म्हणतात, काही लोक याला नाही म्हणतात. आता मी जेव्हा टॉपर्सचे एसे चेक केलेले तर काही एसेनी पॅराग्राफ लिहिले नाहीयेत, काही लिहिलेले पण आहे, पण दोघांनाही चांगले मार्क आलेले आहेत. तर असं काही नाहीये, हा मुद्दा काही मी याला गौण समजतो त्याच्यामध्ये. एकदमच व्यक्ती जर का स्ट्रिक्ट असेल वगैरे तर ती गोष्ट वेगळी आहे, नाहीतर सहसा पॅराग्राफनी सुद्धा लिहिलेला आहे तर त्यांनी सुद्धा लोकांना मार्क आलेले आहेत. तर ती तुमची चॉईस आहे की तुम्ही विथ पॅराग्राफ यूज करता किंवा विदाऊट पॅराग्राफ यूज करता त्याच्यामध्ये. आता नेमका हा जो टॉपिक आहे हा दोन पार्टमध्ये डिवाइडेड आहे, लक्षात घ्या. या टोटल 10 मार्कांना मराठीमध्ये आणि 10 मार्कांना इंग्लिशमध्ये असा हा 20 मार्कांना टॉपिक येतो सारांश लेखनाचा. तर लक्षात घ्यायचं फक्त सारांश लेखन नाही, सारांश लेखनासोबत त्यात लिहिलं की सारांश लेखन लिहा एक शब्दामध्ये आणि त्याला योग्य काय द्या, शीर्षक द्या. तर शीर्षक सुद्धा इम्पॉर्टंट आहे. जवळपास 1 ते 2 एक मार्काचं वेटेज 10 पैकी तुम्ही पकडा की ते कशाला असतं, शीर्षकाला असतं. आणि बाकीचा जो काही आपला डाटा आपण 1/3 लिहितो त्याला काय असतो, सारांशाला किती असतो, 8 मार्कांचं वेटेज जवळपास असतं. असं काही नियम नाही, हा पेपर चेकरवरती डिपेंडंट आहे हा भाग. तर नेमकं जेव्हा आपण सारांश लिहितो, ओके, सारांश किंवा समरी, ओके, समरी किंवा सारांश आपल्याला आपण शीर्षकावरती नंतर येऊयात. पहिले आपण डिस्कस करूयात की सारांश लेखन म्हणजे नेमकी संकल्पना काय आहे ती. ओके, तर सारांश म्हणजे काय, तर आपण एक बेस्ट एक्झाम्पल आपल्याकडे सारांशाचं आहे ते म्हणजे आता IPL सुरू आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता वेळ तर नाही कारण मेन्स आलेली आहे, पण आता आज जशी मॅच आहे आपली RCB ची मॅच आहे, विराट तुमचा समजा फेवरेट प्लेअर आहे, तुम्ही पूर्ण वेळ मॅच तर बघू शकत नाही, पण नंतर ऍटलिस्ट एकदा मन होतं अभ्यास करताना की मी एकदा काय बघून घेऊ, काही रिझल्ट लागला, मग त्यात जर माहिती पडलं की विराटने सेंचुरी मारली तर मग एक इच्छा होऊनच जाते यार की एकदा आपण बघून घ्यावं. मग याच्यामध्ये आपण कशावरती येतो, हायलाइट्स वरती. ते ऍटलीस्ट त्याला 15 मिनिटं 10 मिनिटं गेले चालतील, पण एकदा हायलाइट तरी बघू, तेवढाच अभ्यास आपला जास्त होईल, बरोबर आहे ना. तर जेव्हा असं हे येतं तर तेव्हा आपण काय येतो, सारांश लेखनाबद्दल बोलत असतो. तर सारांश, तर हायलाइट, क्रिकेट मॅचची हायलाइट म्हणजेच काय आहे, सारांश. आता समजा दोन मॅचेस आहेत, आपण एक मॅच घेऊयात, इंडिया आणि पाकिस्तानची मॅच झाली समजा, तर तुम्ही लक्षात घ्या की इंडिया आणि पाकिस्तानची क्रिकेट मॅच ही झालेली आहे. तर याच्यामध्ये नेमका जर का आपण बघितलं तर एकदा हायलाइट दाखवण्यात येते, तुम्ही लक्षात घ्या की असं नसतं की 50% इंडियाची बॅटिंग आणि 50% पाकिस्तानची बॅटिंग. जर इंडिया मॅच जिंकला असेल तर जवळपास 55 ते 60% पार्ट जो आहे तो काय दाखवण्यात येईल तुम्हाला, इंडियाची बॅटिंग, बरोबर आहे. आणि उरलेला भाग जो दाखवण्यात येतो तो काय दाखवण्यात येतो तुम्हाला, पाकिस्तानची बॅटिंग. तर नेमकं लक्षात घ्या की जो जो मेन बाबी असतात, मेन आयडिया असते, ओके, त्याला नेहमी काय देण्यात येतो, जास्त भर देण्यात येतो. तर सगळ्यात पहिला सारांश लेखनामध्ये जास्तीत जास्त भर जो आहे तो पहिला मुद्दा आहे, तो कशावरती भर द्यायचा, मुख्य मुद्द्यावरती. ओके, तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय आहे, मुख्य मुद्दा. नेमकं मी म्हणेल तुम्हाला मित्रांनो, सारांश लेखन देताना तुम्हाला किती वेळ द्यायचा आहे सारांश लेखनाला, तर मी म्हणेल टोटल तुमचा जो पेपर असतो तो त्याच्यामध्ये टोटल 10 मार्काला सारांश लेखन येतो, मॅक्स 15 मिनिटे द्या.
ओके, मॅक्स किती मिनिटं दिली पाहिजे तुमची? 15 मिनिटं झाली पाहिजेत. यापैकी 15 मिनिटापैकी 7 मिनिटे तुमची जी आहेत ती 7 मिनिटे गेली पाहिजेत तुमची कशासाठी? फक्त फ्रेमिंगसाठी, की मी काय काय लिहिणार आहे, यात कुठला पार्ट मला इन्क्लूड करायचा आहे, कुठला पार्ट मला इन्क्लूड करायचा नाहीये. आणि नंतरचे जे काही 7 मिनिटे आहेत, नंतरच्या 7 मिनिटामध्ये काय लिहायचं? लिखाण, बरोबर आहे, सो रायटिंग. आणि नंतर उरलेला जो काही तुमचा 1 मिनिट आहे, 1 मिनिट जो उरलेला आहे, ओके, तर 1 मिनिट फॉर what? Proof रिडिंगसाठी. Okay, proof reading जो आहे तुमचं त्याच्यासाठी, ओके, तर तो घ्या. आणि एखादा मिनिट आपण याच्यात वाढू शकतो, तो म्हणजे काय असतो? शीर्षकासाठी. तो 1 मिनिट फॉर डिसाइडिंग the शीर्षक. तर शीर्षक फार विचारपूर्वक शोधायचं, कारण जितके इफेक्टिव्ह शीर्षक तितके मार्क मिळण्याची शक्यता काय असते? जास्त असते. खूपदा काना मात्रा उकार विलांटी आपल्या राहून जातात, कुठे काही चुका होतात, तर त्या टाळण्यासाठी 1 मिनिट प्रूफ रिडिंगला नक्की तुम्ही दिला पाहिजे. जसं मी निबंध लेखनाचं लेक्चर घेतलं होतं तर मी त्यात सांगितलं होतं की 3 ते 4 मिनिटं तुमची निबंध लेखनामध्ये पूर्ण 4 पानाचा निबंध असतो, त्याच्या प्रूफ रिडिंगला तुम्ही दिला पाहिजे. ओके, काही बघितलं नसेल जर का निबंध तर माझं युट्यूबवरती निबंध लेखनाचं जे काही लेक्चर आहे ते लेक्चर तुम्ही बघून घेऊ शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपलं टाइम मॅनेजमेंट असलं पाहिजे. तर याच्यामध्ये मेन वाचत असताना पहिले की मेन आयडिया ऑथरची आहे काय ही समजून घ्या, म्हणजे लेखकाचा मुख्य मुद्दा काय आहे. ओके, आणि त्या मुख्य मुद्द्याच्या अनुषंगानेच तुम्हाला जो हे आहे तो जो तुमचा प्रिसिज आहे तो काय करायचा आहे? फ्रेम करायचा आहे, बरोबर आहे. मुख्य मुद्द्याचा मेन उपयोग होणार आहे तुम्हाला शीर्षक शोधताना. शीर्षक काय याच्यावरती आपण नंतर येऊ. ठीक आहे, तर मुख्य मुद्दा याच्यावरती मेन फोकस राहिला पाहिजे. मग गौण मुद्दे आले पाहिजेत का? नेक्स्ट मुद्दा काय की गौण मुद्दे आले पाहिजेत का? येस, गौण मुद्दे थोड्याफार प्रमाणामध्ये आपल्या याच्यामध्ये येऊ शकतो. आता समजा इंडियाची इनिंग जी आहे, ओके, हा झाला मेन मुद्दा, कारण इंडिया पाकिस्तानची मॅच जरी पाकिस्तान हरला तर पाकिस्तान काय झाला? गौण मुद्दा झाला. मेन मुद्दा काय झाला? इंडियाची इनिंग. त्यामध्ये मेन मुद्द्यामध्ये पण मेन आयडिया काय झाली? विराटची सेंचुरी. तर म्हणून त्या इंडियाच्या इनिंगमध्ये पण सर्वात जास्त फोकस कशावरती राहणार आहे? विराटच्या इनिंगवरती राहणार आहे. तर त्याच्यावरती जास्त कॉन्सन्ट्रेट काय राहील? हे राहणार आहे, बरोबर आहे. तर मुख्य मुद्दा, त्यानंतर गौण मुद्दा जो आहे तो थोड्याफार प्रमाणात त्याच्यामध्ये आला पाहिजे. त्यानंतर नेहमी लक्षात ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो की Facts, तथ्य, उदाहरणे, <clears throat> विशेष नामे यांना जास्त महत्व सारांशामध्ये द्यायचं नाही, कारण सारांश मेन जो आहे तो मेन मुद्द्याचा पार्ट आहे. त्याच्यामुळे उदाहरणे जी काही एक्झाम्पल दिलेली असते, एक्झाम्पलचं काम काय असतं? मुख्य मुद्द्याला पटवून देणे. तर ऑलरेडी मुख्य मुद्द्यात जर तुम्हाला मेन कॉन्सन्ट्रेट करायचं सारांशामध्ये, म्हणून जेव्हा जेव्हा उदाहरणं आलेली असतील, काही Facts त्याला सपोर्टिंग करणारे असतील, ती तथ्य याला जास्त फोकस करायचं नाही. विशेष नाम म्हणजे काय? व्यक्ती किंवा वस्तूंची नावं. ओके, हा, आता असं नाही समजा महात्मा गांधीवरतीच मेन पॅसेज आहे की महात्मा गांधी त्यांची आयडिओलॉजीज काय, तर वारंवार तो गांधींचा उल्लेख 3 ते 4 वेळा पॅसेजमध्ये करणार आहे, बरोबर आहे. तर त्याच्यामुळे गांधींचा उल्लेख तुम्ही त्याच्यामध्ये करणारच, पण एकासोबत जर का आलं <clears throat> भारताच्या फाउंडेशनमध्ये फार मोठ्या महान नेत्यांचा सहभाग होता आणि तेव्हा तो 5-6 महान नेत्यांची नावं घेतोय, समजा की महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू वगैरे, त्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल, सुभाषचंद्र बोस, असं 7-8 महान व्यक्तींचं नाव घेतले. तर नेमकं जेव्हा 7-8 वेगवेगळी विशेष नामे एकासोबत येतात तेव्हा कोणत्याही विशेष नाम हे मुख्य मुद्द्याचा भाग नसतो. हा, लक्षात घ्या, एकच विशेष नाम, एकाच व्यक्तीचं किंवा एकाच वस्तूचं नाव 3 किंवा 4 वेळा वारंवार येत असेल तर त्याचा उल्लेख निश्चितपणे सारांशामध्ये करा. पण 3, 4, 5 एकाच ठिकाणी वेगवेगळी विशेष नामं येत असतील तर त्याचा जास्त उल्लेख करायची गरज नाही, किंवा 1 किंवा 2 त्यातली फक्त तुम्ही विशेष नामे किंवा उदाहरणे जरी मेन्शन केली तरी चालतील, बरोबर आहे. हा, दुसरा महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये हा आहे की कधीही पॅसेजचा फ्लो सोडायचा नाही. जो काही तुमचा पॅसेज असेल, जो काही तुमचा हे असेल, तर त्याचा जो फ्लो आहे तो फ्लो कधी बिघडता कामा नये. तो पॅसेजचा फ्लो जो आहे, मग आता नेमकं मी पॅसेजचा फ्लो सोडायचा नाही हे म्हणतो तर त्याचा अर्थ काय रे बाबा, की फ्लो नाही सोडायचा म्हणजे काय, की समजा तुमचा मुख्य मुद्दा हा पॅसेजचा शेवटचा पार्ट आहे. खूपदा असं येतं की पॅसेजचा शेवटचा पार्टच मध्ये जास्तीत जास्त तुम्हाला मेन आयडिया काय केलेली असते, दिलेली असते. दुसरी बाब ही सुद्धा लक्षात ठेवायची विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी चुका करतात की फ्लो मध्ये ते इतकं लिहून देतात की जो पहिला पार्ट असतो तोच त्यांचा जवळपास 70% पार्ट होऊन जातो, पहिला पॅराच, आणि उरलेल्या 2 पॅरामध्ये मग ते कुठेतरी शेवटी. पण जर आपण बघितलं तर सहसा लेखकाचा जो मुख्य मुद्दा असतो तो कुठे असतो, शेवटी असतो. तर नेहमी ही काळजी घ्यायची की जितकं कॉन्सन्ट्रेशन, जितका पार्ट आहे त्या प्रत्येक पार्टचा आपल्याला 1/3 करता आलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आता मुख्य मुद्दा काय आहे, मेन आयडिया आहे ती काय आहे की लास्ट पॅरा जर का असेल, दरवेळेस असेल असं नाही पण सहसा असतं. तर आता समजा एक सिम्पल एक्झाम्पल तुम्हाला घेतो, इंडिया पाकिस्तानची मॅच आहे, पहिली बॅटिंग पाकिस्तानची होती आणि दुसरी बॅटिंग काय होती, इंडियाची होती. आता मुख्य मुद्दा काय, इंडिया मॅच जिंकला आणि विराटनी काय मारली, सेंचुरी मारली. आता हा मुख्य मुद्दा झाला, म्हणून हायलाइट बघताना काय पहिली इंडियाची इनिंग नंतर पाकिस्तानची इनिंग दाखवणार का? अरे जी मॅच जशी घडली तशीच देणार की नाही. तसंच तुम्ही सुद्धा सारांश लिहिताना पूर्ण जो काही पॅसेजचा फ्लो आहे, जो जसा फ्लो आहे तो तसाच मेंटेन केला पाहिजे. असं नाही की शेवटचा पार्ट मुख्य मुद्दा आहे तो पहिले लिहायचा आणि नंतरचा पार्ट जो आहे तो काय करायचा, पहिला पार्ट कमी महत्वाचा म्हणून तो काय लिहायचा नंतर लिहायचा. जो फ्लो त्यांनी मेंटेन केलेला आहे तो फ्लो त्यांनी त्याच्यामध्ये काय केला पाहिजे, आपण सुद्धा त्याच्यामध्ये काय केला पाहिजे, तो मेंटेन केला पाहिजे. त्यानंतर नेक्स्ट पार्ट जर का आपण बघितला, सारांश लेखनामध्ये एक आणखी महत्वाचा मुद्दा आहे की कधी स्वतःचं मत लादायचं नाही. स्वतःचं मत लादू नका. याचा अर्थ काय, स्वतःचं मत लादू नका म्हणजे काय? आता असं सहसा अनेक जण म्हणतात की आपल्या भाषेत जर का तुम्ही सारांश लिहिला तर त्याला जास्त मार्क मिळतात आणि हे खरं आहे. तुम्ही तशीच्या तशी वर्डिंग न यूज करता थोडीफार स्वतःची वर्डिंग यूज केली पाहिजे. तुम्ही स्वतःची वर्डिंग नक्की यूज करा, परंतु कधीही मित्रांनो तुम्ही स्वतःचं मत याच्यामध्ये लादू नका. म्हणजे काय की आता आपण जर का बघितलं क्रिकेट मॅचची हायलाइटमध्ये असा कुठलाही घटनाक्रम जो घडला नाही तो कधी दाखवण्यात येतो का? मॅच संपल्यानंतर नंतर काय असतं, 3-4 पॅनलिस्ट बसलेले असतात आणि ते डिस्कस करतात की यार या मॅचमध्ये असं झालं असतं तर तसं झालं असतं, जर कदाचित ती कॅच पकडली असती तर कदाचित पाकिस्तान जिंकला असता विराटची, पण ती कॅच ड्रॉप झाली वगैरे. पण ते नंतर डिस्कशन करतात, ते तिथं येतं त्यांचं स्वतःचं मत, बरोबर आहे. पण कधी तो काय मॅचचा पार्ट आहे का? जी गोष्ट घडलीच नाही ते कधी मॅचचा पार्ट होतो का? नाही. सेम वे असा कुठलाही मुद्दा तुम्हाला काय वाटतं किंवा आपण म्हणतो ना स्पष्टीकरण, तुमचं स्वतःचं स्पष्टीकरण त्या मुद्द्यावरती देत बसायचं नाही. हा, स्वतःच्या भाषेत जरूर सारांश लिहा, पण स्वतःचं मत कधीही त्याच्यामध्ये काय करू नका, लादू नका. आपलं ओपिनियन कधीही त्याच्यामध्ये द्यायचं नाही. जे जे मेन्शन त्या पॅसेजमध्ये दिलेलं असेल त्या त्या गोष्टी त्याच्यामध्ये काय करायच्या तुम्ही मेन्शन करायच्या आहेत. ओके, तर आता आपण सारांश लेखनामध्ये काय काय आतापर्यंत आपण बघितलं, आपल्या ह्या जे शॉर्ट आणि स्वीट आपण काही गोष्टी बघितल्या त्याच्यामध्ये. ओके, तर त्याच्यामध्ये पहिले आपण सारांश लेखनामध्ये बघितलं तो म्हणजे काय होता, मुख्य मुद्दा, बरोबर आहे. त्यानंतर मग मी म्हटलं की सगळ्यात मेन कॉन्सन्ट्रेशन तुमचं याच्यात जास्तीत जास्त तुम्ही भर कशावरती दिला पाहिजे, मुख्य मुद्द्यावरती. दुसरं महत्वाचं काय की गौण मुद्दे थोड्याफार प्रमाणात याच्यामध्ये काय करायचे, इन्क्लूड करायचे. नेक्स्ट, तथ्य, उदाहरणे, विशेष नामे यांना जास्त महत्व द्यायचं नाही. कधीही पॅसेजचा तुमच्या दिलेला जो काही उतारा आहे त्याचा फ्लो तुम्ही कधीही सोडता कामा नये, त्याचा फ्लो सोडायचा नाही. आणि नेक्स्ट, आता स्वतःचं मत कधी लादायचं नाही. आपल्या मताने किंवा स्वतःच्या भाषेमध्ये जर का 1/3 प्रिसिस लिहिला तर तो जास्त बेटर राहतो. परंतु मित्रांनो दुसरी गोष्ट एक ही पण आहे <clears throat> की आपण थोडं रिअलिस्टिक राहिलं पाहिजे. ऑलरेडी आपल्याला फक्त 15 मिनिटं जे आहेत ते आपण कशाला देऊ शकतो, सारांश लेखनाला. जास्तीत जास्त 2-3 मिनिटं वाढवू शकता तुम्ही मॅक्स. ओके, आता एवढ्या याच्यामध्ये सगळं आपलं स्वतःची लँग्वेज डेव्हलप करणं आणि त्या लँग्वेजमध्ये लिहिणं हे थोडं अवघड जातं, बरोबर आहे. त्याच्यामुळे पण लिहिता आलं तर बघा तुम्ही. ओके, परंतु या गोष्टींची तुम्हाला सारांश लेखन लिहिताना नेमकी काय करायची आहे, काळजी घ्यायची आहे. ओके, आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहिती आहे की आपलं माझा जो ऍप आहे भूषण धूत अकॅडमी, तर भूषण धूत अकॅडमी तर आपला हा जो ऍप आहे याच्यावरती आपली बॅच आहे भूषण धूत राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी मराठी आणि इंग्रजीची Descriptive Paperची, ज्याला खूप चांगला आपला रिस्पॉन्स भेटतोय. तर याच्यात 70+ निबंध आपण पूर्णतः बनवून दिलेले आहेत. एक इच अँड एव्हरी टॉपिक, जसं अभिजात भाषा असेल, स्वातंत्र्याची 75 वर्षे असेल, त्यानंतर मग आपण जर का बघितलं तर सॉरी संविधानाची 75 वर्षे असतील, वन नेशन वन इलेक्शन असेल, त्यानंतर आणखी यंदाचा जो प्रेडिक्टेबल युनिफॉर्म सिव्हिल कोड आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, सोशल मीडिया आहे, असे विविध निबंध मी फक्त पॉईंट डिस्कस नाही केले, Quotes, Facts पूर्णतः डिटेलमध्ये या बाबी तुमच्या दिलेल्या आहेत. तर निबंध, सारांश लेखन आणि प्रिसिस असे पूर्ण 100 मार्कांची तयारी, इंग्रजी आणि मराठी हे दोन्ही पार्ट्स आपण घेतलेले आहेत. तसेच आपली टेस्ट सिरीज सुद्धा आहे, 3 टेस्ट आपण घेतल्या होत्या, त्या संपलेल्या आहेत, परंतु अनेक विद्यार्थी आता सुद्धा त्या टेस्ट सोडून मला व्हॉट्सअप करतायत आणि आपण ते चेक करून देतोय याच्यामध्ये. आणि येणाऱ्या जे संडे आपला फोर्थकमिंग संडे 27 तारखेला आपली ओपन टू ऑल सगळ्यांसाठी टेस्ट सिरीज सुद्धा आहे, ती सगळ्यांना ओपन आहे, त्याला काही फी चार्ज नाहीये. तर ही अशी माझी बॅच आहे, ही जी बॅच आहे ही भूषण धूत अकॅडमी या ऍपवरती आहे. तर या ऍपवरती तुम्ही जाऊन हा ऍप डाउनलोड करू शकता आणि ही बॅच माझी जी काय आहे ती परचेस करू शकता. तुम्हाला निश्चितपणे खूप फायदा होईल याची असं मला वाटतं याच्यामधनं, ठीक आहे ना. तुम्हाला सॅम्पल एसेस सुद्धा मी दिलेले आहेत, ते सॅम्पल एसेस टेलिग्रामला उपलब्ध आहेत, Quotes आहेत विविध व्यक्तींचे, महान व्यक्ती जे आहेत, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी, या सगळ्या व्यक्तींचे जे Quotes आहेत, चाणक्य वगैरे, तर हे सुद्धा आपण सेक्शन वाईज त्याच्यामध्ये दिलेले आहेत. ओके, आणि तिन्ही पाच भाषांतर, सारांश लेखन आणि निबंध हे याच्यात कव्हर केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो ज्यांना पण जॉईन करायची असेल ते भूषण अकॅडमी माझा नंबर तुम्हाला दिलेला आहे, मला काही विचारू पण शकतात आणि ऍप डाउनलोड करू शकतात. ओके, नाव आता विद्यार्थी मित्रांनो आपण येऊयात सेकंड पार्ट वरती. तर आता पहिले झाला सारांश. सारांशामध्ये आपण काय काय बघितलं, तर सारांशामध्ये आपण बघितलं की मुख्य मुद्द्याला मेन कॉन्सन्ट्रेट असतो, गौण मुद्दा जो आहे तो जास्त महत्वाचा नसतो, पण थोडाफार मेन्शन करायचा. उदाहरणे विशेष नामे त्याच्यामध्ये नसतात, ओके, कमी असतात. फ्लो कधी मेंटेन कर, तो मेंटेन करायचा. जो सिक्वेन्समध्ये दिलेला आहे पॅसेज त्या सिक्वेन्समध्ये काय लिहायचं तुम्ही, सारांश लेखन लिहायचं आहे तुम्हाला. नेक्स्ट, स्वतःचं कधी मत त्याच्यामध्ये लादता कामा नाही, तर स्वतःचं मत कधी काय करू नका, लादू नका. स्वतःच्या भाषेत लिहिला तरी चांगला आहे. आता आपण येऊयात शीर्षकावरती. फार गेम करणारा पार्ट याला आपण म्हणेल, कारण शीर्षक जे आहे तर त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होतं शीर्षकामध्ये. ओके, सहसा विद्यार्थी तिथलीच जी काही ओळ आहे आपल्या कुठलीच काहीतरी निवडतात, त्यातनंच काय लिहितात, शीर्षक लिहितात. डेफिनेटली मी पण मानतो विद्यार्थ्यांचं रिअलिस्टिकमध्ये की युजली आपल्याला तितका वेळच नसतो एक्झाममध्ये थिंक करायला, पण तरीही तुम्हाला जर अलंकारित शीर्षक देण्यात आलं तर थोडं जास्त बेटर आहे. म्हणजे शीर्षक कसं असावं, शीर्षक हे आर्टिक्युलेटिव्ह असावं, म्हणजेच कसं अलंकारित असलं तर चांगलं आहे. ओके, आर्टिक्युलेटिव्ह जर असेल तर ती जास्त बेटर आहे त्याच्यामध्ये. ओके, एकदम थेट मेन्शन असलेलाच एखादा वर्ड विद्यार्थी उचलतात आणि तेच त्याच्याबद्दल लिहितात, तर तसं लिहिता कामा नये. म्हणजे नेमकं जर का आपण बघितलं तर आपण आता बघितलं मुख्य मुद्दा, तर इंडिया पाकिस्तानची मॅच आहे आणि त्यामध्ये जर का इंडिया मॅच जिंकतोय आणि विराट सेंचुरी मारतोय तर बघा नेक्स्ट डे हेडलाईन काय राहते, भारताचा विराट विजय. बरोबर आहे, काय लिहिते, भारताचा विराट विजय. यात सगळं झालं की भारताचा विजय झाला आणि त्यात मेन भूमिका कोणी बजावली, विराटने बजावली. असं काय असलं पाहिजे, तुमचं टायटल असलं पाहिजे. ओके, पूर्णतः तसं तसं मेन्शन केलेलं टायटल असतं का, किंवा एक सिंपल तुम्हाला एक्झाम्पल घेतो, तर एक शीर्षकाचं म्हणतं काय अलंकारित आहे, जवळपास 3 शब्द जे 3 शब्दात जर का बसलं असेल तर टायटल जितकं लहान असेल तितकं चांगलं आहे. 3 शब्दामध्ये जे काही आहे टायटल ते काय करा तुम्ही बसवण्याचा काय करा प्रयत्न करा. ओके, नेक्स्ट एकदम थेट तीच ओळ जी आलेली आहे ही त्याच्या तुमच्या ॲज अ टायटलचा पार्ट असायला नको. थोडंफार तुमची क्रिएटिव्हिटी अलंकारित किंवा आपण म्हणू शकतो त्याला क्रिएटिव्ह तुमचं टायटल जे आहे ते असलं पाहिजे त्याच्यामध्ये. ओके, आणि हे क्रिएटिव्ह टायटल शोधण्यासाठी तुम्हाला नेमका मुख्य मुद्दा कळणं आवश्यक आहे. मित्रांनो, सारांश आणि शीर्षक याच्या मधला मेन दुवा जो आहे यांना जोडणारा तो आहे मुख्य मुद्दा, कारण तुमच्या मुख्य मुद्द्यावरूनच तुमचं काय डिटरमाइन होतं, शीर्षक डिटरमाइन होतं. ओके, मुख्य मुद्द्यावरून तुमचं काय ठरतं, टायटल ठरतं. म्हणजे नेमकं जर का आपण बघितलं त्याच्यामध्ये तर समजा आपण एक आर्टिकल घेऊया की छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल, यांच्या जीवनाबद्दल पूर्णतः लेख आलेला आहे. ठीक आहे, मग त्यांच्या जीवनाचा मेन मुद्दा काय, शिवाजी महाराजांच्या जीवनाचा तुमचं मेन कॉन्सन्ट्रेशन जे शिवाजी महाराजांबद्दल असतं, आपण जर बघितलं तर इतका जास्त रिस्पेक्ट शिवाजी महाराजांना देतो, तो का म्हणून देतो, तर त्याचं सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि त्या स्थापनेपेक्षा पण जास्त महत्वपूर्ण की महाराजांनी चालवलेलं जे ऍडमिनिस्ट्रेशन होतं, ओके, म्हणून त्याला एक जनतेचे राजे किंवा रयतेचे राजे असं आपण त्यांना काय म्हणतो, जाणते राजे असं त्यांना काय करतो, संबोधतोय. बरोबर आहे. तर तो त्यांच्या जीवनाचा काय झाला, मुख्य मुद्दा झाला की मुख्य मुद्दा म्हणजे काय, सगळ्या समाजाला, सगळ्या कम्युनिटीला धरून चालवलेलं त्यांचं ऍडमिनिस्ट्रेशन, बरोबर आहे, हा त्यांच्या जीवनाचा काय आहे, मुख्य मुद्दा आहे, बरोबर आहे. तर त्याच्यावरती तुम्ही मेन काय करणार, कॉन्सन्ट्रेशन करणार. नंतर छत्रपती शिवाजी महाराज यांनी ज्याचे गौण मुद्दे कोणते कोणते, महाराजांचं पर्सनल लाईफ जे असेल ते त्याच्याबद्दल आहेत, किंवा अफजल खानाचा वध वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत, बरोबर आहे, बरोबर आहे. हे सगळे मुख्य मुद्द्याचे पार्ट आहेत. हे कशाचे पार्ट आहेत, गौण मुद्द्यांचे पाठ येईल त्याच्यामध्ये, बरोबर आहे. हा, आता हे लिहित असताना तुम्ही मोठा निबंध जेव्हा महाराज लिहितात त्याचा सारांश करतात, त्यात तुम्ही त्यांनी त्यांच्या जे लढाया असतील किंवा हे असतील याला काही एकदम आपण हे देतो का, नाही. त्यांच्यासोबत असतील त्यांचे सहकारी असतील वगैरे वगैरे, एखाद दोन सहकार्यांचा तुम्ही उल्लेख करू शकता, तानाजी वगैरे सर, पण पूर्ण इतके मोठे सहकारी होते त्या सगळ्यांचा उल्लेख करण्याची गरज आहे का तुम्हाला, नाही, बरोबर आहे. हा, नेक्स्ट अगेन कधी जेव्हा तुम्ही हे लिहिता, बरोबर आहे, तर महाराज तुम्ही जेव्हा सारांश लिहिणार महाराजांच्या जीवनाचा, तर त्यांच्या जीवनाच्या फ्रॉम बर्थ पासून तर एंड पर्यंत असंच पूर्ण फ्लो मेंटेन करणार की नाही, की महाराजांचे मधातनं जीवन जे आहे तिथनं तुम्ही त्यांच्या जीवनावरती सुरुवात करणार, बरोबर, ती स्टार्टिंग पासून सुरुवात होईल की नाही. येस, अगेन कधीही आपलं मत जे की महाराजांनी तेव्हा असं केलं असतं तर तसं झालं असतं, असं कधी त्याच्यामध्ये मेन्शन करू का, जी गोष्ट घडलीच नाही त्याच्याबद्दल आपण काही मत मेन्शन करू शकतो का, नाही. आता येऊया टायटल वरती. आता टायटल जर तुम्ही तेव्हा दिलं की छत्रपती शिवाजी महाराज यांचं जीवन असं जर का टायटल दिलं तर ते इतकं इफेक्टिव्ह वाटेल का, नाही वाटणार, बरोबर आहे. मग टायटल नेहमी कसं असलं पाहिजे, थोडं क्रिएटिव्ह टायटल मेन्शन ठेवा, बरोबर आहे. मग आता सहसा आपण महाराजांना संबोधतो जाणता राजा, रयतेचा राजा, हे टायटल इफेक्टिव्ह वाटतात, पण हे टायटल आले कुठनं? समजा एखादा व्यक्ती आहे बघा की ज्याला महाराजांबद्दल माहिती नाही, तो आला महाराष्ट्रामध्ये किंवा फॉरेनमध्ये आलेला आहे, तुम्ही त्यांना महाराजांबद्दल सांगितलं, तुम्ही त्यांना म्हणा जाणते राजे, तर त्याला कळणार का ती गोष्ट? नाही. मग तुम्ही जेव्हा त्यांना महाराजांची पूर्ण स्टोरी सांगणार, महाराजांबद्दल सांगणार, तेव्हा त्याला लक्षात येईल की रयतेची जाण असणारे, समाजाच्या सर्व घटकांची जाण असणारे हे राजे होते, आणि म्हणून यांना आपण काय म्हणतो, जाणते राजे म्हणतो, बरोबर आहे. असं डिटरमाइन होतं टायटल. तर टायटल हे कशावरून डिटरमाइन होतं? टायटल हे मुख्य मुद्दा किंवा उताराच्या मध्यवर्ती संकल्पनेवरनं टायटल डिटरमाइन होतं, बरोबर आहे. सो टायटल ठेवताना महत्वाचं काय की थेट तीच ओळ उचलून टायटल कधी लिहू नका, थोडेफार क्रिएटिव्ह शब्द तुम्हाला त्याच्यामध्ये यूज करता आले पाहिजे. टायटल जे आहे ते जवळपास 3 शब्दामध्ये संपवण्याचा काय करा तुम्ही प्रयत्न करा, ओके. हा, आणि एकदम टायटल पूर्ण थेट आयडिया, जो मुख्य मुद्दा आहे त्या मुख्य मुद्द्याचं अप्लिकेशन म्हणजे काय असतं मित्रांनो, टायटल असतं. तर टायटल म्हणजे काय, तुमचा जो मुख्य मुद्दा आहे त्या मुख्य मुद्द्यावरचं अप्लिकेशन म्हणजे तुमचं काय आहे, टायटल आहे. तर हा असतो मित्रांनो असा शीर्षकाचा पार्ट. तर ह्या ज्या गोष्टी आहेत याचं तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. तर जसं आपण म्हणतो जाणता राजा, भारताचा विराट विजय, बरोबर आहे, असे तुमचे काय असतात, टायटल असतात. जोपर्यंत तुम्हाला मुख्य मुद्दा उतार्याचा समजत नाही तोपर्यंत तुम्ही योग्य ते टायटल डिटरमाइन करू शकत नाही. म्हणून सारांश वाचत असताना मेन आयडिया काय आहे हे कळणं तुम्हाला जास्त महत्वाचं आहे. जितकी तुम्हाला मेन आयडिया जास्त क्लिअर होईल तितकंच इफेक्टिव्ह तुम्ही काय लिहू शकता, त्याचं टायटल किंवा त्याचं तुम्ही शीर्षक हे लिहू शकता. ओके, हा, तर विद्यार्थी मित्रांनो असं आपलं एक छोटंसं हे सेशन होतं की ज्याच्यामध्ये आपण जी सारांश आहे त्याच्या पूर्ण संकल्पना ज्या आहेत त्या कशा असतात त्या बघितल्या आणि शीर्षक जे आहे ते शीर्षक कसं लिहायचं आहे त्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. ओके, बाकी कोणाला काही क्युरी असेल तर ते मला आपल्या ज्या माझा हा नंबर दिलेला आहे तुम्हाला त्याच्यावरती विचारू शकता. हा ऍप आणि याच नावाचं माझं टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे. तुम्हाला सॅम्पल बघायचं असेल तर भूषण धूत अकॅडमी हे माझं टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे. या टेलिग्राम चॅनलवरती मी 4-5 माझे निबंध जे आहेत ते टाकलेले आहेत, माझे लेक्चर सुद्धा टाकलेले आहेत आपले, आणि हे युट्यूब चॅनलला तुम्ही एकदा लेक्चर सुद्धा बघू शकता, त्यानंतर निर्णय घेऊ शकता. बॅचमध्ये जवळपास आपले 18 ते 20 जे आहेत ते लेक्चर्स आहेत आपले. ओके, आणि या वर्षाचे जे मेन हॉट टॉपिक आहेत त्याचे 5-6 लेक्चर्स आपले आहेत, तर ते तुम्ही जे आहेत ते बघू शकता त्याच्यामध्ये. ओके, तर आता हा वेळ आहे. विद्यार्थी आणि विद्यार्थी म्हणतात की आता वेळ कुठे आहे आपल्याला करण्यासाठी. मित्रांनो, आपण वर्षानुवर्ष तयारी करतोय आणि हा डिस्क्रिप्टिव्हचा पेपर जो आहे तो जेव्हा येतो त्या दरवेळेस आपण काय म्हणतो की 3 महिन्यानंतर, शेवटच्या 3 महिन्यात पहिले म्हणतो की प्री नंतर बघू, नंतर म्हणतो की एकदा रिझल्ट आल्यानंतर बघू, मग म्हणतो शेवटच्या महिन्यात काहीतरी तयारी करू, मग आता म्हणतो की वेळ कुठे उरलेला आहे, आणि तेच आपण ऑब्जेक्टिव्ह 5-5 वर्ष झाला तयारी करतोय. तर इथे उलट स्कोप आहे, तुम्ही फक्त लिहायला घाबरताय तर तीच तुम्ही चुकी करताय, उलट याच्यामध्ये तुम्ही जास्त लीड घेऊ शकता. म्हणून आता तरी आहे की शेवटचा 1 महिना 2 ते 2.5 तास तुम्ही या टॉपिकला दिलेच पाहिजेत त्याच्यामध्ये, बरोबर आहे. कारण आता जीएस मध्ये जास्त काही इम्प्रूव्ह होणार नाही, कारण ऑलरेडी एवढं वाचून झालेलं आहे. तर उलट याच्यामध्ये तुम्हाला 15-20 मार्क जर का त्याला ज्यांना बिलकुलच लिहायची सवय नाही त्यांनी 15-20 मार्क सुद्धा इम्प्रूव्ह होऊ शकतात. ज्यांना 50-55 मार्क भेटतायत त्यांचे 5-10 मार्क तुमचे इम्प्रूव्ह होऊ शकतात जर का तुम्ही एफर्ट्स घेतला तर. तर ठीक आहे, थांबूयात मग. Thank you, thank you very much.